Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही मॅंगो रबडी इतकी मस्त झालेली आहे. बनवायला पण अगदी सोपी आहे, टेस्टी आहे आणि डेझर्ट म्हणून ही आता मँगोच्या सीझनमध्ये खूप छान रेसिपी आहे. चला तर मग बघूया आपण मॅंगो रबडी कशी बनवायची आहे ते. वाव, ही बघा आपली ही मटका कुल्फी इतकी मस्त झालेली आहे. मँगोचा सीझन आहे आता, तर करून बघा. मॅंगो मटका कुल्फी अगदी बनवायला सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि खूप टेस्टी लागते. चला तर मग बघूया कशी बनवायची आहे ते. आज आपण आंब्यापासून दोन मस्त अगदी डेझर्ट बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी हे आंबे सोलून घेणार आहे आणि त्याचे बारीक तुकडे करणार आहे. एक लिटर दूध मी हे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे आता मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी हे दहा ते बारा मिनटं हे दूध आटवून घेणार आहे. आपण मँगो कट करून घेतलेला आहे, हे बघा. त्याच्यामधले थोडे मँगो मी बाजूला काढलेले आहेत, हे मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेऊया. मिक्सर जारमध्ये घेतलेलं आहे, आता हे ब्लेंड करूया. आपलं दूध हे बघा चांगलं अगदी आटलेलं आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ वाटी साखर घालूया आणि साखर आपण मिक्स करून घेऊया. परत दोन तीन मिनटं आपण हे दूध गरम करून घ्यायचं आहे. आपली साखर आता विरघळलेली आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून आपण वेलची पावडर घालूया आणि आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. मी बदाम घेतले आहेत चिरून आणि आता हे मिक्स करून घेऊया. जर एकच मिनटं फक्त आपण हे गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण विस्तव बंद करूया. आता आपण विस्तव बंद करूया आणि ही जी रबडी आहे आपली ती आता थंड होऊ द्या. आपली ही आता रबडी थंड झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मँगोचा जो पल्प बनवलेला आहे तो घालायचा आहे. मँगो पल्प आपण घातलेला आहे. आता हळूवारपणे आपण ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया. आपण ह्याच्याने सुद्धा मिक्स केलं तरी छान होईल अगदी. आपण छान अगदी असं हे सर्व मिक्स करून घेऊया.
आपली मॅंगो रबडी आता तयार आहे. आता आपण छान थंड करूया आणि मग सर्व करूया. वाव, ही बघा आपली ही मॅंगो रबडी आता इतकी मस्त थंडगार झालेली आहे. आता आपण ही सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. आपली ही थंडगार मॅंगो रबडी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपण ह्याच्यापासून अजून एक खूप छान डिश बनवणार आहोत, ते म्हणजे आपण मॅंगो रबडीचं कुल्फी बनवणार आहोत, ते पण मटका कुल्फी. तिचे दोन हे घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण रबडी घालूया. आता आपण हे मटका कुल्फी डीप फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवूया. आपली आता मॅंगो मटका कुल्फी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.